नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाचा असा एक व्हिडिओ आज मी या ठिकाणी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. नवीन पोलीस भरती 9,000 की 12,000, नवीन जाहिरात आचारसंहितापूर्वीच की आचारसंहितेनंतर, या संदर्भात सगळे संभ्रमात आहेत. आणि जी पूर्वीची भरती प्रक्रिया आहे ती पूर्वीची भरती प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे, नवे नवे अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि नवीन भरतीचे सगळ्यांना चाहूल लागलेले आहे की नवीन भरती आचारसंहितेपूर्वी जर आली, जाहिरात जर आचारसंहितेपूर्वी आली तरच काहीतरी खरं होऊ शकतं, तरच होऊ शकतं. अन्यथा जाहिरात जर आचारसंहितेनंतर गेली किंवा इलेक्शनच्या नंतर आचारसंहितेनंतर जर आचारसंहितेच्या पूर्वी जर आली नाही तर समजून घ्यायचं की जाहिरात ही इलेक्शन झाल्यानंतरच गेली, मग त्याला फार कालावधी लागू शकतो. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय पाहणार आहे, जे काही आमचे विद्यार्थी मित्र परिवार आहे, सर्व विद्यार्थी ठिकठिकाणी गेलेत, प्रत्येकजण निवेदन देऊ राहिले, प्रत्येक आमदार, खासदार, मंत्री महोदय, सदस्य वगैरे अधिकारी, पदाधिकारी सर्वांना निवेदन देऊ राहिलेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की सगळे मुलं फक्त 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता, सगळे ऍक्टिव्ह झालेले आहेत, चांगल्या पद्धतीने सगळे काम करतायत आणि त्याच्यातून जो रिस्पॉन्स येतोय, काही लोकप्रतिनिधींचा जो रिस्पॉन्स आपल्याला येतोय तो फीडबॅक सुद्धा चांगल्या पद्धतीने येतोय, पॉझिटिव्ह येतोय. उद्या परवा फडणवीस साहेबांची पण नागपुरात मुलं भेट घेणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ते क्षणचित्र पण पाहणार आहेत, कोणत्या कोणत्या व्यक्तींना, कोणकोणत्या आमदारांना, कोणाला कोणाला काय काय दिलं वगैरे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी नवीन असणाऱ्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण की अशाच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट मी तुम्हाला देत जाणार आहे. विद्यार्थी संघटनेने ठिकठिकाणी निवेदन दिलेले आहेत आणि त्या निवेदनामधूनच आपल्याला काही ना काहीतरी फीडबॅक भेटत असतो. ज्याप्रमाणे वयवाढीवाल्या मुलांसाठी आम्ही जेवढं पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन जे काही राबवले होते त्याच्यामुळेच ते वयवाढीचा कुठंतरी विषय मार्गी लागला होता. तसंच आता जाहिरात जर पूर्वी यायच्या, जाहिरात आपल्या हातामध्ये फक्त खाली 10 दिवस आहेत, 10 दिवसामध्ये खाली आचारसंहिता लागू शकते, 15-10 तारखेच्या आसपास आपली आचारसंहिता लागू शकते. त्याच्यामुळे जेवढ्या विद्यार्थ्यांना जेवढं शक्य करता येईल तेवढे करा. शेवटी कालच काही विद्यार्थ्यांचा वयवाढी संदर्भातल्या विद्यार्थ्यांची पण बोलणं झालं का ते बोलले का मुंबईला जावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र आपलं फार महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत का जे GR असतील किंवा त्याच्यामधून ते तारखेचा जे आपलं 23 आहे तो 22-23 करायचा असेल वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता आपण थोडक्यात तुम्हाला काही GR आहेत म्हणजे जे मुलांनी जे निवेदन दिले ते सुद्धा आपण पाहणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे फोटो आहेत काही, ते फोटो पण मी स्पेशल तुमच्यासाठी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. ते फोटो पण तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरतील का, जेणेकरून काही विद्यार्थ्यांनी आपापल्या जवळच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा संसद सदस्य असतील यांना दिलेले असतील तरी त्यांना द्या. शक्यतो संसद सदस्यांपेक्षा या सदस्यांना, विधानसभा सदस्यांना, विधिमंडळ सदस्यांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये द्या. आणि एकदा दिलं म्हणजे झालं असं नाही, दोनदा तीनदा चारदा जरी दिलं तर तो विषय त्यांच्या डोक्यामध्ये फिट होतो, कारण सध्या त्यांच्याकडे डोक्यात फक्त विधानसभा निवडणुका हेच चालू असल्यामुळं आपल्याला ते त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण पाहू शकता तुम्हाला मी काही महत्त्वाचे असे व्हिडिओ दाखवतो. या ठिकाणी आपण पाहू शकता की हा जो व्हिडिओ आहे, हे मुलं या ठिकाणी अंबादास दानवेंना भेटायला गेले होते. या ठिकाणी हे विद्यार्थी अंबादास दानवेंना भेटून निवेदन दिलेले आहे. आणि लक्षामध्ये या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा सुद्धा झालेली आहे, त्याच्यातून चांगला मार्ग सुद्धा निघणार आहे. आणि लक्षामध्ये आज त्यांनी सांगितलं, मी त्याची दखल घेतलेली असं सुद्धा अंबादास दानवेंनी सांगितलेले. त्याच्यानंतर अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल अंबादास दानवेंना विद्यार्थी भेटले होते. त्याच्यानंतर हा हे पत्रक पहा, या ठिकाणी पत्रक काय सांगितले, अंबादास दानवेंना पत्रक देताना काय सांगितले का महाराष्ट्र पोलीस शिपाई सन 2023-24 भरती प्रक्रिया आचारसंहिता आधी सुरू करण्याबाबत. तर त्यांनी काय सांगितले पहा, उपरोक्त विषयावर आपणास विनंती करण्यात येते की राज्यातील लाखो तरुण महाराष्ट्र पोलीस दलाभरती होऊन सर्व सेवा करायचे स्वप्न वरचे बाळगून रात्रंदिवस मेहनत घेऊन तयारी करत आहे. आज रोजी गृह विभागात सन 2023-24 अनेक पदे रिक्त असून आचारसंहिता आधी जाहिरात प्रसिद्ध करून लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी. ओके, तर त्यांनी काय सांगितलंय, आज महाराष्ट्राच्या लोकसंख्येनुसार वाढती बेरोजगारी बघून आगामी पोलीस भरती 12,000च्या ऐवजी 20,000 एवढी घेण्यात यावी. आधीची झाली बाळांनो 15,000, 18,000, नंतर झाली 17,000, तर 20,000 तर काही शक्य नाही, पण इव्हन 12,000 पर्यंत तर ठीक आहे. आणि लक्षामध्ये खरं तर ती भरती प्रॉपरली जर त्यांच्या रोस्टरचा जर विचार केला तर ती 7.5च्या आसपासच बसते, परंतु 9 आम्हाला फडणवीस साहेब बोलले होते की 9 देणार आहेत, मग 9ची होऊ शकते आणि लईच आपण फोर्स करून तो 12 पर्यंत आपण तो आकडा नेऊ शकतो. आणि लक्षामध्ये आणि 8 ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या पूर्वी जाहिरात आली पाहिजे. म्हणजे जाहिरात यायला फक्त खाली 10 ते 12 दिवसात जाहिरात आली पाहिजे. आणि जाहिरात जर 10 ते 12 दिवसात आणायची म्हटलं तर पूर्णपणे रोस्टर सगळं क्लिअर करून त्यांना त्या ठिकाणी क्लिअर करावं लागेल. त्याच्या वेळी जाहिरात काय होऊ शकते, त्या ठिकाणी जाहिरात येऊ शकते. हे तुम्ही पाहिलं असेल, पोलीस भरती करणारे सर्व आमचे विद्यार्थी मित्र आहेत, त्यांनी हे निवेदन दिले. या ठिकाणी पाहत असाल तुम्ही मुकुलभाऊ किनकर आहेत, त्यांच्यासोबत इतर त्यांचे मित्र परिवार आहे. खऱ्या अर्थाने वयवाढी संदर्भात असेल किंवा पोलीस भरती कोणती निवेदनं असतील काही असेल या बाबतीत प्रत्येक गोष्टीत अग्रेसर असणारा माणूस म्हणजे मुकुल किनकर होता. वयवाढी संदर्भात सगळी जी पहिली थिनगी जी टाकली होती ती ह्या माणसाने टाकली होती आणि त्याच्यानंतर मग सगळं रान पेटलं, महाराष्ट्र पेटलं आणि मग त्याला वेगवेगळे सहकारी विद्यार्थी मित्रपरिवार जोडत गेला आणि त्याच्यातून वयवाढी संदर्भातलं काहीतरी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये काहीतरी भेटलं. आणि लक्षामध्ये मात्र जी सुरुवात केली होती ते ह्या माणसाने केली होती आणि यांनी सुद्धा काल पण निवेदन दिलं आणि हे माणूस 2 दिवसात देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यता आहे, कारण का देवेंद्र फडणवीस नागपूर दौऱ्यावर असताना ते तिथे भेटतील, कारण हे प्रॉपरली नागपूरचे विद्यार्थी आहेत. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर हे आबा तुम्ही समोर दिसते तुम्हाला कोणकोणत्या सदस्यांना कोणकोणत्या लोकप्रतिनिधींना काय काय वगैरे कशा पद्धतीने सगळं या ठिकाणी आपल्याला दिसते. आलं लक्षामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहत असाल सगळे विद्यार्थी पहा तुम्ही टोटली विद्यार्थ्यांनी काय केलेले, सगळ्यांनी निवेदन दिलेले, जेवढे जेवढे विद्यार्थी होते तेवढे तेवढे विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या परीने काय केलेले सगळीकडे निवेदन दिलेत, जेणेकरून त्या निवेदनामधून काय झालेले काही एक चर्चा होते, एक चर्चा होते बोज. आणि विशेषतः जे पक्षधारी म्हणजे सत्ताधारीचे सदस्य आहेत, विधानसभा सदस्य असेल, विधान परिषद, त्यांना शक्यतो देत चला, जेणेकरून त्यांच्याकडून काय होईना आपल्याला लवकर त्या ठिकाणी कळवलं जाईल किंवा समजेल. या ठिकाणी जयंत पाटील आहेत, जयंत पाटलांना सुद्धा दिले, त्यांच्या समवेत डॉक्टर अमोल कोल्हे पण होते, त्यांना सुद्धा निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि लक्षामध्ये म्हणजे शक्यतो सत्ताधारी जे आहेत त्यांना शक्यतो देत चालेल. हे नागपूरचा असावं मला वाटतं कदाचित सचिव किंवा DCMचा बंगला वगैरे त्या ठिकाणी पण काही स्वरूपात निवेदन पोहोचलेले आहेत. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं हे जे फोटो दाखवण्याचा उद्देश हाच मित्रांनो, का विद्यार्थी हे कामं करतात. आलं लक्षामध्ये. हा हे बघा, देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेलं लेटर आहे, त्याच्यात पण सांगितलंय का वर्ष 2024 मधील पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळण्याबाबत आचारसंहिता लागण्यापूर्वी ऑनलाईन अर्ज भरणे हा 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 हे महत्वाचे. हे पहा काय सांगितले, सेवेस अर्ज करतो की आम्ही पोलीस भरती करणारे विद्यार्थी मागील पोलीस शिपाई भरती 2022-23 भरतीमध्ये आम्हाला तांत्रिक अडचणी कारणास्तव संधी देण्यात आली नाही. मध्यंतरी आझाद मैदान मुंबई येथे उपोषणासाठी आम्ही बसलो असता यावेळी महाराष्ट्र पोलीस महानिरीक्षक पडवळ साहेब यांनी एक संधीबाबत पत्र काढले असता त्यात फक्त 2023 मध्ये वय ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी द्यावा असा उल्लेख केला आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 असल्यामुळे 2 वर्ष सवलत देण्यात यावी. सवलत किती वर्ष माहिती त्यांनी 2 वर्ष सवलत देण्यात यावी, तरी आपण दुरुस्ती करून 2022-23 असा उल्लेख करून शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून ती योग्य ती कारवाई करावी ही नम्र विनंती. आलं लक्षामध्ये. आपले विश्वासू पोलीस भरती करणारे सर्व विद्यार्थी, म्हणजे जो परिपत्रक होतं पाठीमागचं आपल्या 23च्या संधी मिळू, त्याच्यामध्ये त्यांना असं म्हणणं आहे की 22-23 हा बदल करून पूर्णपणे संधी झाली पाहिजे, पूर्णपणे संधी त्यांना मिळाली पाहिजे, हा त्यांचा विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी मागणी आहे आणि बरोबर आहे, ती मागणी तशीच पाहिजे. आणि हे परिपत्रक होतं ते, ह्या परिपत्रकामध्ये काय झालं होतं आपल्याला त्यांनी सांगितलं होतं. आलं लक्षामध्ये. परिपत्रक दुरुस्ती करून 2022-23 करण्यात यावे, GR काढून. आलं लक्षामध्ये. अशा पद्धतीनं हे परिपत्रक मला वाटतं 4 का 5 जुलैला दिलं होतं. हे आम्ही स्वतः होतो आझाद मैदानावर ज्यावेळेस आम्ही होतो, सुषमाताई अंधारे मॅडम होते त्यावेळेस हे परिपत्रक पडवळ साहेब जे आहेत कोण त्यांनी दिलेलं होतं त्यांच्या सहीनिशी, आणि हे ओरिजिनल प्रत पण आपल्याकडे आहे. आलं लक्षामध्ये. मुंबईत जे विद्यार्थी नेतृत्व करत होते त्यांच्याकडे ओरिजिनल प्रत सुद्धा देखील आहे, याची काही काळजी करायचं काम नाही. मात्र जाहिरात काढण्यासाठी संघर्ष, जाहिरात काढल्यानंतर वयवाढीत जर काही प्रॉब्लेम झाला तर परत त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काय करावं लागणार आहे, संघर्षच करावा लागणार, म्हणजे संघर्ष संपणार नाही. त्यानंतर सुधीर मुनगंटीवारांना सुद्धा निवेदन दिले विद्यार्थ्यांनी, सुधीर मुनगंटीवार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलं नागपूरमध्ये. भरपूर विद्यार्थी मुकुलन त्यांची संपूर्ण टीम गेली होती. हे सगळे नागपूरमधले क्षणचित्र आहे आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी दिसत आहेत तुम्हाला, तो चष्मेवाला दिसतोय की इकडचा दिसतोय, ते सगळे वयवाढीच्या आंदोलनाला पुण्यामध्ये पण होते, मुंबईत पण होते, कारण का मी त्यांना ओळखतोय बऱ्याच जणांना. हे विद्यार्थी तिकडं पण होते. म्हणजे जाहिरात आचारसंहितेपूर्वीच निघाली पाहिजे, हे नवीन विद्यार्थ्यांपेक्षा जे वयवाढवाले विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे, कारण का जर पुढे गेली तर ती फारच लांब होईल, परत स्पर्धा वाढेल, सगळ्या गोष्टी होतील, त्याच्यामुळे ही <clears throat> आत्ताच येणं गरजेचं आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा विद्यार्थ्यांनी निवेदन दिले, कोणाला सोडलं नाही. आलं लक्षामध्ये, जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्या सगळ्यांना विद्यार्थ्यांनी काय केलेले त्या ठिकाणी निवेदनं दिलेले आहेत. आणि तुम्ही पण ज्या ज्या आपापल्या शक्य होईल तेवढं तो निवेदनं देऊन काय होतं का आणि काय होईल का असं बोलणारे जे आहेत, तुम्ही घरी बसा घरातच बसा. प्रॉब्लेम एक असतो, निवेदनं दिल्यानंतर चर्चा होती. जर सपोज दोन, अरे ते पोरं काय घेऊन आले ते का तुमच्याकडं, हा ते पोलीस भरतीचं काहीतरी होतं बघ, काहीतरी आचारसंहिता जाहिरात काढा वगैरे म्हणत होते. मग शेजारचं म्हणतो तुमच्या आले का, हा आमच्याकडे पण आले होते, हा विदर्भात नागपूरला पण आले होते, हा का मला नाशिकला पण भेटले. मग चर्चा होतात, चर्चा झाल्यानंतर DCM साहेबासोबत चर्चा जाते, मग काय बुवा विद्यार्थ्यांचा आक्रोश काय, कशामुळे काय नाही, आणि मग त्याच्यानंतर ते जाहिरातीमध्ये त्याचं काय होतं रूपांतर होतं. अशाच पद्धतीने बऱ्यापैकी झालं. या ठिकाणी भरणे मामा आहे यांना सुद्धा विद्यार्थ्यांनी काही सोडलंच नाही कोणाला. लक्षामध्ये. तरी अजून काही लोकप्रतिनिधी बरेच बाकी आहेत, सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना शक्यतो देत चला जास्तीत जास्त.
कारण का इफेक्ट फास्टमध्ये होतो त्याचा. आला लक्षामध्ये? अशा प्रकारे सर्वांना त्यांनी काय केलेले, टोटल विद्यार्थ्यांनी निवडून दिलेले. पोलीस भरतीची वयोमर्यादा वाढवण्यासाठी पण हे दिलेलं आहे. आचारसंहितेपूर्वी पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध करून भरतीची विद्यार्थ्यांना मागणी माननीय पाथर्डी तालुकाच्या जे शेवगाव पाथर्डीच्या माननीय आमदार आहेत मोनिका राजळे यांना पण निवेदन दिलेले आहे. लक्षात ठेवा, त्या ठिकाणी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. आणि निवेदन द्यायला जाताना 4 आणि 5 जण जात जाऊ नका, बरेच विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जात चालत जा, कारण का विद्यार्थ्यांना सोबत नेल्यानंतर जर क्राऊड आला तर सगळं काय होते. वयवाढीसाठी आम्हाला एवढा वेळ लागला, फक्त क्राऊड कधीच जमा नव्हता झाला म्हणून तेवढा वेळ लागला होता. क्राऊड जर आला तर सगळं व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे तुम्ही करत चाला. हे मला वाटतं श्रीगोंद्याचे माननीय बबनरावजी पाचपुते यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सगळीकडे विद्यार्थ्यांनी निवेदन दिलेले आहेत, तुम्ही पण निवेदन वेळच्या वेळ देत चला आलं लक्षामध्ये, कारण का खूप महत्त्वाचं आहे निवेदन देणं. आलं लक्षामध्ये? हे बघा विद्यार्थ्यांची गर्दी बघा या ठिकाणी पण यांना सुद्धा निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे भरपूर ठिकाणी विद्यार्थी निवेदन आहे. आणि लक्षात ठेवायचं कोण मंत्री कोणत्या दौऱ्यावर आहे, कोणता मंत्री कुठे येणार आहे, काय येणार आहे ते बघत चालायचं आणि त्याच्यानुसार काय करायचं, त्याच्यानुसार हे पुढच्या गोष्टी चालवायच्या. आलं लक्षामध्ये? आपल्याला जाहिरात ही आचारसंहितेच्या पूर्वी जर काढायची असेल तर आपल्या हातात फक्त 10 ते 15 दिवस आहे. एवढ्या दिवसामध्ये जाहिरात आली पाहिजे. तेवढ्या दिवसात जर जाहिरात आली तर ठीक, नाही तर मग आपली पूर्ण जाहिरात ही कुठे जाते, आचारसंहितेनंतर जाहिरात जाते. बजरंग बाप्पा यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. शक्यतो संसद सदस्यांना थोडं हे कर म्हणजे देत चला, परंतु लई याच्यात नका देऊ, कारण का ते काय विषय मांडतील ना मांडतील आपल्याला काय माहीत नाही. आणि शक्यतो सत्ताधारी पक्षातले जे आहेत त्यांना जर दिलं तर त्याचा नक्कीच लवकर फायदा होतो थोडासा. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांचे मी परत एकदा मनापासून आभार मानतो की तुम्ही खरंच चांगलं काम करताय. एवढं सोपं नाही हे सगळ्या गोष्टी करणं, तरी पण तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करताय. तुम्ही पाहत असाल कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी फोटो बिटो काय कसे बघा, पहा निवेदन पाहून घ्या कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी हे निवेदनं दिलेले आहेत. आणि लक्षामध्ये मित्रांनो, भरती 9,000 की 12,000 हे महत्त्वाचं नाही, भरतीची जाहिरात येणं फार महत्त्वाचं आहे. आणि लक्षामध्ये जाहिरात आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित होईल. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं आचारसंहितेपूर्वीच जाहिरात कशी येईल आणि कशा पद्धतीने काढता येईल त्यासाठी प्रयत्न चालू आहेत. ट्विट करणार आहेत आपण उद्या परवा काहीतरी ट्विट मोहीम पण राबवणार आहे, त्याच्यात पण सर्वजण सहभागी व्हा. आणि अजून काही नवीन नवीन माहिती, नवीन अपडेट जर असेल सगळी तर मी तुम्हाला वेळच्या वेळ देत जाईन. आणि लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो. आणि आपल्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी जर अभ्यास करत असाल म्हणजे सर्वच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं एक बुक सांगतोय मित्रांनो तुम्हाला, बी पब्लिकेशन नॉलेज is power, महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध आहे मित्रांनो. टार्गेट खाके 11,000 प्लस पोलीस भरती 2024. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमच 2024च्या 7 जुलै ते 5 सप्टेंबर 2024 पर्यंत झालेल्या प्रश्नपत्रकांचं विश्लेषण व स्पष्टीकरण, म्हणजे सर्वच पेपरांचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. लक्षामध्ये 100 पेपर आहेत तुमच्या, पोलीस शिपाई असेल, SRPF असेल, बँड्समन असेल, चालक शिपाई, सगळे पेपर याच्यामध्ये आहेत मित्रांनो. टार्गेट खाकी पोलीस भरती 2024 या पॅटर्ननुसार मराठी विश्लेषण, सामान्य विश्लेषण, गणित बुद्धिमापन विश्लेषण. पुस्तकाच्या मागणीसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवरती जा आणि तिथं दुकानदाराशी संपर्क साधा. मार्केटमध्ये पुस्तक विद्यार्थ्यांची मागणी प्रचंड असल्यामुळे मार्केटमध्ये पुस्तक उशीर होतो उपलब्ध व्हायला, परंतु कालपासून पुन्हा एकदा मार्केटमध्ये पुस्तकांनी जागा घेतलेली आहे. पुन्हा एकदा मार्केटमध्ये बुक आलेले. बी पब्लिकेशनचं पुस्तक अतिशय छान असं सुंदर असं पुस्तक आहे.
police भरती 2024च्या पॅटर्ननुसार विश्लेषण आणि स्पष्टीकरण असणारे पुस्तक आहे. सगळ्या क्वेश्चन पेपर चांगल्या पद्धतीने 780 रुपये किंमत आहे म्हणून घाबरून जाऊ नका. तुम्हाला दुकानात गेल्यानंतर कमीत कमी डिस्काउंटमध्ये तो म्हणजे जास्तीत जास्त डिस्काउंटमध्ये तुम्हाला काय होईल ते पुस्तक त्या ठिकाणी भेटून जाईल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, हे पुस्तक पण चांगले आहे, नक्की खरेदी करा मित्रांनो. चालतंय मित्रांनो, परत आपण काही जाहिरात वगैरे आली म्हणजे जाहिरातीसाठी अजून काही विद्यार्थ्यांनी जे जे काही दिलं आपले ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती पण कळवत चला, तुम्ही कुठं कुठं निवेदन दिलेत, काय केलं काय नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्या ग्रुपवर कळतातच. मात्र भरपूर विद्यार्थी या ठिकाणी जे काही मेहनत घेत आहे रात्रंदिवस, कालं पाहिलं परवा पाहिलं, जे फोटो पाठवतात, बरेच जण पर्सनली फोटो पाठवतात, कॉल SMS टाकतात, मात्र त्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो, कारण की खूप मेहनत घेत आणि ते घेतील आम्ही कायला घेऊ, आम्ही करतो ते कायला, असं करत बसू नका. शक्यतो सगळे सहभागी व्हा आणि याच्यात फक्त वयवाढ झालेलेच किंवा वयवाढीसाठी प्रयत्न करणारेच नाही, तर सर्वांनाच गरज आहे ना जाहिरात येण्याची. जर एकदा इलेक्शन होऊन गेल्यानंतर नंतर जाहिरात येईल म्हणून वाटत नाही. लक्षामध्ये? ठीक आहे, चालते मित्रांनो, भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. चला मग, हा ओके, जय हिंद.